खाली. बापरे, किती कसरत चालली यांची. ग्लास घसरत चाललाय, यांची कसरत चालली. वर. ओ म्हणताय मी लिंबू सरबत घेतलंय. दोन पीक झाले, तुमच्या लक्षातच आलं नाही. Very nice. Okay, खाली. ओ बापरे, यांच्या ग्लासाने त्यांच्या ग्लासाला टक्कर मारणार होते. बच गया असा. वर, खाली, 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 वर, खाली. आता स्पीडने आलं पाहिजे, माझे मी म्हणतो त्याप्रमाणे आलं पाहिजे. ओके, वर, खाली, वर, खाली, वर, खाली, वर, खाली. मी माझं वर खालीच्या वेळेला वर खाली व्हायला हवं. वर, खाली, वर.